रायगड आणि नाशिकचं पालकमंत्री पदाचा दिल्या मला मला त्याची काही कल्पना नाही मला त्याची काही कल्पना नाही तर माझा विषय माझ्या हक्क सुद्धा नाही बीडचं पालकमंत्री तुम्हाला किंवा दोघांना मात्र त्या ठिकाणी भूमिका आधीच व्यक्त केलेली आहे मी प्रेस मध्ये ऑलरेडी त्याच्यावर बोललेली आहे आणि आता मला जालन्याचं पालकमंत्री पद मिळालेलं आहे प्रचंड चांगला प्रतिसाद जालन्यातून येत आहे बरेच लोक उत्साहात आहेत तर मी प्रत्येक वेळी एखादी मिळालेली संधी जी आहे ती संधी एक माझ्यासाठी अनुभव समजून मी घेत असते प्रत्येक वेळी तुम्हाला सेम काम करायला मिळतं असं नाही जसं आता मी पूर्णतः संघटनेचं काम केलं पाच वर्ष कुठल्याही संविधानी पदावर नव्हते आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेख आहे बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता बीडकरांनाही खूप आनंद झाला असता माझा पाच वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे हे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्याबद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे आणि जालन्यामध्ये काम करण्यासाठी बीडमध्ये मला डबल लक्ष द्यावं लागेल आता बीडचं तर काही पालकमंत्री अजितदादा आहेच आहेत